पाटण तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदाराचा काळा बाजार. जागरूक नागरिकांनी दिले धान्य वाहून नेणाऱ्या वाहनास पोलिसांच्या ताब्यात. रेशन दुकानदाराने काढला पळ. वाहन चालकाला भाडे पडले महागात. सविस्तर सूत्रांनी दिलेली माहिती अशी की लेंडोरी गावचे रेशन दुकानदार यांनी एका महिन्याचे धान्य वाटले नव्हते. याची तोंडी तक्रार अधिकाऱ्यांना देण्यात आली, मात्र याच्यावर अंमलबजावणी न करता दुकानदाराला याबाबत सावध करण्यात आले. अधिकारी यांनी दुकानदार याची चौकशी करण्यास विलंब लावला आणि स्वस्त धान्य दुकानदाराने डाव साधून सर्व सुरळीत करण्याचे ठरवले. पण जागरूक नागरिकांच्यामुळे हा डाव फसला आणि स्वस्त धान्य दुकानदाराचे पितळ उघडे पडले. वाहन चालकाला हे भाडे महाग पडले असून त्याने या गुंतागुंतीतून बाहेर काढण्याची विनंती केली. हे धान्य कोणते आणि कोठे नेण्यात येत आहे याची वाहन चालकाने दिलेले उत्तर.
खरंच मग तुम्हाला माहीत नाही घातलं की तुमच्या गाडीत काय भरलं, कुठनं भरलं, रेशनिंग कसं भरलं?
खरंच शपथ मला.
हां, भरलं.
भरलं भरलं ते उमरजमध्ये भरलं त्यांनी, काय लिगली का पावत्या बिवत्या आहेत म्हणून मला सांगितलं.
हां हां, म्हणजे कुणी सांगितलं तुम्हाला?
त्या सुरेश सुतार.
कुठल्या गावचं ते?
हे लेंडोरीतले.
हां, मग त्यांचं काय तुम्ही रेशनिंग आणलं काय का त्याचा प्रश्न भांडणार तुम्ही आणलं सर?
हां,
त्यांचं काय भरलं तुम्ही? स्वतः धान्य भरलं का गावचं धान्य भरलं, रेशनिंग भरलं?
रेशनिंगचं भरलं.
रेशनिंग धान्य भरलं. तुम्हाला त्यांनी काय सांगितलं? लिगली पावती येतात सांगितलं ना तुम्हाला?
लिगली पावत्या. हो.
हां, मग ते तुमची गाडी सोडून का पळाली इथून तिथून
आता काय माहिती, म्हणले मी येतो इथनं 5 मिनटात.
असे बोलले तुम्हाला?
हो.
हां, मग त्यांनी सांगितलं की लिगली पावती येतात, आपल्या रेशनिंग भरून जायचं आहे गावामध्ये, मग हे सांगितलं ना?
हो. हो.
ओके.
पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेळेत दखल घेणे गरजेचं होतं, मात्र तसं घडत नसल्यामुळे स्वस्त धान्य दुकानदारांची मुजोरी वाढत चाललेली. यावर पंचनामा करण्यास आलेल्या पुरवठा अधिकारी यांनी काय बोलले पहा.
आता जी कारवाई संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला केली,
नाही, ऐका की आम्ही हा सदर अहवाल वरिष्ठांना सादर करतोय. तुम्ही तहसीलदार साहेबांना येऊन त्यांची बाईट घेऊ शकताय.
निरीक्षक तुम्हीच आहे ना?
हो, मी पुरवठा निरीक्षक आहे.
तुम्हाला या अगोदर देखील मी 3 ते 4 वेळा या संदर्भामध्ये तुमच्याशी बातचीत केलेली होती की बाबा संबंधित अशा अशा ठिकाणी लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्याकडे तुम्ही गांभीर्यानं बघितलेलं नाही. या संदर्भात तुम्ही वरिष्ठांना, म्हणजे मी कलेक्टरना सुद्धा या संदर्भामध्ये मेसेज केलेला आहे, त्यांच्याशी फोनवर बोललेलो आहे. की काय प्रकरण आहे, काय तुम्ही पाठीशी घालताय असं एकंदरीत लोकांचा आरोप होतोय.
नाही नाही, आम्ही असं अजिबात पाठीशी वगैरे काही घालत नाही आहे. वरिष्ठांनी आम्हाला तसं पत्र केलं आहे, आम्ही त्याची पूर्ण तपासणी करणार आहे.
या अगोदर देखील मी तुम्हाला 2 ते 3 वेळा कॉल केले आहे, त्या संदर्भातले माझे रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहेत. तुम्हाला या सगळ्या पूर्वसूचना मी दिलेली होती, तरी देखील तुमच्याकडून हा हलगर्जीपणा झाल्याचा एकंदरीत माझ्या तर पडताळणीमध्ये मला दिसून येत आहे. या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया असेल?
नाही, हे वरिष्ठांनी आम्हाला दिलेलं आहे पत्र याबाबत पुढची कारवाई करण्यासाठी. आम्ही पुढची कारवाई करतोय.
स्टॉक रेकॉर्ड तुम्ही अद्याप हे मेंटेन केलेलं नाही, तरीसुद्धा तुम्ही त्यांना धान्य द्यायचं ठरवलेलं होतं. ज्या दिवशी गाडी तुमची निघाली त्या दिवशी माझ्या तुम्हाला जे कॉन्टॅक्ट झाल्यानंतर तुम्ही हे सगळं प्रकरण थांबवलं. गांभीर्यात तुम्ही हे प्रकरणच गांभीर्याने घेतलेलं नाही.
नाही नाही
हे सगळं पूर्वसूचना मी तुम्हाला या अगोदर देखील दिली गेलेली होती.
नाही, आम्ही गांभीर्यानेच घेतलेलं आहे हे. याची पूर्ण चौकशी आम्ही करणार आहे.
4 दिवसापासून हा संपूर्ण प्रकरण घडत आहे, मात्र अद्याप तुम्ही त्या ठिकाणी स्टॉक रेकॉर्ड चेक केलेला नाही किंवा संबंधित
आम्ही हे जे दुकानाबद्दल तुम्ही म्हणताय ना, ते आम्ही लवकरात लवकर त्याच्यावर चेक करून जे काही असेल त्याबद्दल आम्ही वरिष्ठ कार्यालयाला त्याचा अहवाल सादर पण करणार आहे.
एक आज 30 तारीख आहे, ह्या महिन्याचं धान्य हे वाटप करण्याची गरज होती, मात्र ती 30 तारीख निघून गेलेली आहे. उद्या आता काही दिवसामध्ये 1 तारीख आता उद्या येणार, तरी देखील
नाही, तेथील लाभार्थी कोणताही वंचित राहणार नाही, हे पुरवठा विभागाची जबाबदारी आहे. त्यांना धान्य दिलं जाईल. काय असं नाही की ते धान्य देणार असं, जे तिथले पात्र आहेत आणि ज्यांना धान्य मिळाले सगळ्यांना धान्य दिलं जाईल.
ही आता जी गाडी तुम्ही ताब्यात घेतलेली आहे, ह्या गाडीच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
नाही, ह्याच्याबद्दल आम्ही वरिष्ठांना अहवाल सादर करतोय.
अहवालामध्ये आता तुम्ही काय, तुम्हाला प्रथम दर्शनी तर काय दिसतंय का?
नाही, ते काय आहे, ती गाडी पकडलेली तिची आलेली आहे, त्यात जे गहू तांदूळ आहे ते आम्ही त्याबद्दल पंचनामा केलेला आहे. आणि आम्ही
काय पंचनाम्यामध्ये संबंधित जबाब वगैरे झालेले आहेत वगैरे काय?
नाही, जे जो चालक आहे गाडीचा त्यानं आम्हाला जबाब दिलेला आहे कुठून म्हणजे उमरजमधून धान्य आणलं आहे आणि ते काय भाड्याने घेत होते आज, तर मग त्याबद्दल ज्यांच्याकडे भाड्याने दिलं होतं आम्ही त्यांना नोटीस देऊन त्यांच्याबद्दल त्यांचा खुलासा घेणार आहे.
असं ज्यांनी आहे धान्य आणलेलं आहे ते नक्की कुठे घेऊन निघालेले वगैरे या संदर्भामध्ये काय खुलासा झालेला आहे का?
नाही, ज्यांच्यासाठी ते घेऊन चालले त्यांना आम्ही नोटीस देऊन त्याच्याबद्दल खुलासा घेणार आहे, कुठून आणलं, कशासाठी आणलं, काय आणलं, हे आम्ही देणार आहे.
संबंधित व्यक्ती हा आमच्याकडे ज्या पद्धतीचे व्हिडिओज अवेलेबल झाले आहेत त्यामध्ये त्याने स्पष्ट सांगितलेलं आहे की रेशनिंगचं धान्य आहे अपुरं पडल्यामुळे हे आम्ही बाहेरून धान्य घेतलेलं आहे आणि ते आम्ही घेऊन चाललो आहे, असा खुलासा आमच्याकडे संबंधित ठिकाणचा व्हिडिओ ॲक्शन्स रेकॉर्ड्समध्ये व्हिडिओ आमच्याजवळ आता आलेले आहेत.
नाही, ते आता तुमच्या मला त्याबद्दल नाही, आम्ही ते आता ज्यावेळी काय हे चेक करू त्यावेळी सगळं समजणारच आहे. आणि पूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन असल्यामुळे त्यात काही म्हणजे लेखी ते असं करता येत नाही ॲडजस्ट काय, त्यामुळे ते सगळं
किती दिवसात ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल?
2-3 दिवसात सगळी पूर्ण प्रक्रिया होईल. म्हणजे तपासणी ह्या दुकानाची, तुम्ही जे संबंधित दुकानाचं म्हणताय त्याबद्दल आम्ही तपासणी करून अहवाल सादर करतोय.
धन्यवाद.
ओके.
सर, संबंधित रेशन हे लेंडोरीला न्यायचं चाललं होतं धान्य रेशन दुकानामध्ये, त्या संदर्भात काय?
नाही, तसं काही सांगितलेलं नाही. तर जो चालक होता त्यानं सदर भाड्यानं केलेलं आहे असं म्हणून सांगितलेलं आहे.
चालकांचाच असा जबाब आहे त्याच्यामध्ये.
हो, चालकाचा जबाब आहे तसा.
मग वेळ लागतोय त्याच्यामुळं रेशन दुकानदारा यांना वेळ मिळतोय का? एक महिन्यापूर्वी रेशन दिलं नव्हतं अशी तक्रार आहे तिथल्या लोकांच्या.
नाही, तक्रारी आमच्याकडे कोणत्याही तिथल्या लोकांची आलेली नाही सध्या तरी. आम्ही तरीही साहेबांनी आम्हाला तिथं जाऊन तपासणी करून पुढे कारवाई करण्यास सांगितलेली आहे.
संबंधित कोयना विभागामध्ये रेशन दुकानदार आहेत ते सर्व नियम धाब्यावर बसून या पद्धतीची कामं करतात. तुम्ही त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणार आहे का नाही?
नाही, आम्ही संबंधित जिथून तक्रार लगेच येईल तिथं संबंधित लगेच कारवाई करणार आहे. आत्ता सध्या तरी कोयना विभागातून तशी कोणतीही तक्रार आमच्याकडे आलेली नाही आहे.
तुम्ही काय तुमचे काय महिन्यातून असं काय बघता का, म्हणजे रेशन दुकानदारांना काय चौकशी वगैरे असते का?
हो, तपासणी करतो आम्ही. हो, तपासणी असते दुकानदार.
चौकशीत तुम्हाला तसं काही दिसत नाही का?
सध्या इथून कुठे तशी तक्रार आली नाही की धान्य मिळालं नाही वगैरे असं कोणतं नाही, तसं नाही.
तक्रार दिल्यानंतरच चौकशी होणार का?
रेग्युलर पण आमच्या तपासणी असतात.
तुम्ही तुमच्या
चौकशी आता तुम्ही म्हणताय की संबंधित दुकानाची आम्ही चौकशी केली, तर ह्या दुकानाची तुम्ही चौकशी केलेली होती का या अगोदर? तुम्ही आत्ता म्हटला की नेहमीप्रमाणे आम्ही चौकशी करत होतो प्रत्येक महिन्याला.
या या दुकानाची पण एकदा पूर्वी तपासणी झालेली आहे.
पूर्वी ना, एक महिन्यापूर्वी तुम्ही म्हणताय की प्रत्येक महिन्याला चौकशी होती का नाही?
नाही, एक महिन्यापूर्वी वगैरे असं झालेली नाही आहे तपासणी. प्रत्येक महिन्याला प्रत्येक दुकानी तपासणी होत नसते असं.
स्टॉक रेकॉर्ड तुम्ही बघत नाही याचा अर्थ?
कोणतं?
स्टॉक रेकॉर्ड त्यांनी किती
स्टॉक रेकॉर्डचं जे आहे तो जो मंजुरीचा जो आहे तो माझ्याकडे नाही आहे मंजुरी, माझ्याकडे तपासणीचा विषय असतो असं.
कोयना विभागामध्ये बऱ्याच पद्धतीनं रेशन दुकानदार नियम धाब्यावर बसून आहेत आणि नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणार का इथून?
हो हो, कोयना विभागात जशी काही तक्रार असेल किंवा आम्ही स्वतःहून दुकानाची तपासणी करून कसं काय आढळलं तर आम्ही पुढील कारवाई करण्यासाठी प्रस्ताव जिल्हा पुरवठा कार्यालयाकडे पाठवतो आहे. ओके.
पुरवठा अधिकारी यांनी चौकशी करून कारवाई करू असे सांगितले असून कोणताही लाभार्थी वंचित राहणार नाही याची जबाबदारी घेऊ असेही सांगितलेले आहे. पाटण तालुक्यात तसेच कोयना विभागात या सर्व गोष्टीवर पुरवठा अधिकारी लक्ष देऊन गोरगरीब नागरिकांना मिळणाऱ्या धान्यावर डल्ला मारणाऱ्या दुकानदारावर कारवाई करणार का, का अधिकारी गांधारीची भूमिका घेणार हेच बघणे गरजेचं आहे. आपण पाहतात LOKSamrat maharashtra news. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा आणि सबस्क्राईब करा LOKSamrat maharashtra news.